हा चल. कसलं भारी डेकोरेशन आहे ना.
हो ना.
हम्म.
मस्त पांढरं व्हाईट व्हाईट.
हम्म.
कलरफुल डेकोरेशन. वरती पण मस्त केलंय ना.
हम्म.
सुंदर आहे.
रेणुका माता आहे ना?
हा, रेणुका माता. मस्त केलं आहे देवी.
हम्म.
स्टेज वगैरे छान केले.
हम्म.
हो ना?
हो.
आम्ही इथे ठेवते चप्पल आणि मस्तपैकी वरती जाऊ आपण.
हो, घ्या दर्शन.
किती ठेवू का तुझी बॅग?
ठेव.
ते आपण वरती जाऊ. हे बघ काय. थांब, मी हळदी कुंकू वगैरे लावते. दिदे, हिरवा रंग कशाचं आज हिरवा कलर आहे ना, हिरवा रंग कशाचं प्रतीक आहे सांग बरं?
सौभाग्यवती.
सौभाग्याचं. आणि दुसरा हिरवा रंग हे असं ग्रीन ग्रीन नवीन नवऱ्या वगैरे का घालतात सांग? खूप सुंदर दिसावं म्हणून. असं तुला सांगायचं, गवत वगैरे किती छान छान दिसते म्हणून ग्रीन ग्रीन गवतावर असे कसे छान छान सेल्फी फोटो वगैरे आपण काढतो ना, ते हिरव्या रंगाचं प्रतीक आहे.
हम्म.
आणि हिरवा रंग कसा असं मस्त नाजूक सुंदरता दिसते ना, नवीन नवरी अशी नाजूक मस्त दिसते म्हणून हिरवा रंग हे करतात.
हम्म.
आजचा कलर आहे हिरवा. हा, मस्त आहे का?
हम्म.
हा, आता मी पाया पडली, तू पाया पडत नाही?
पडते की.
थांब जरा, पडत नाही. फ्लॉवर्स वगैरे किती छान आहेत ना ग, मस्त आहे बघ हे देवी माता. हो, पडली का पाया? मस्त झुंबर वगैरे लावलेत ना, खूप छान आहे. चला जाऊया आता, शाळेचा टाइम होता. हिरव्या कलरची साडी छान दिसते.
हम्म.
बघ, सगळी पोरं यायला लागले पाया पडायला. देवी माता कशी बसवली आहे बघा, है ना? तुम्हाला बरं आहे ग, शाळेत यायचं, शाळेत कुठून जाताना बघायला गेलं. चला.